वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आज अकोला येथे पत्रकार परिषद घेत लोकसभा निवडणुकीबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले की ही परिवर्तनाची वाटचाल आहे. या काल राज्य कार्यकारिणीची बैठक झाली, त्यात काही निर्णय झालेत. काल रात्री मी मनोज जरांगे पाटील यांना भेटलो, विस्ताराने बोलले झाले. त्यात ओबीसींसोबत आघाडीचा निर्णय घेतला गेला. जरांगे आणि आम्ही दोघे मिळून लढणार. सर्वसामान्य लोकांना परिवर्तन हवं आहे. नवी आघाडी करताना आमच्यावर टीका होईल, आरोप होतील. शेती, किमान आधारभूत मूल्य, कृषी आधारित उद्योग हे मुद्दे घेऊन लोक लोकांमध्ये जाऊन जरांगे पाटलांसोबतची नवी मैत्री हे सामाजिक गठबंधन लोकही स्वीकारतील.
वंचित बहुजन आघाडी राज्य कमिटीची काल बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असणारा महत्त्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आले. जे आमच्याबरोबर समझोता करायला उत्सुक होते त्यांना आम्ही म्हणालो होतो की जरांगे पाटील या फॅक्टर आपण लक्षात घेतला पाहिजे, पण दुर्दैवाने तो फॅक्टर काही लक्षात घे घेतला नाही आणि म्हणून काल जरांगे पाटील आणि पक्षाच्या नेत्यांची मी आणि फारुख अहमद आणि किसन चव्हाण अशी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये पहिल्या फेजची निवडणूकचा अर्ज आज संपतोय, पण दुसऱ्या फेजपासूनचं जे आहे त्याच्या संदर्भातली असणारी चर्चा ही एकतीस एक आणि दोनला पूर्ण करायचं असं त्या ठिकाणी निर्णय झाला. तेव्हा यावेळेस ओबीसी भटके विमुक्त हा फॅक्टर लक्षात घेता या समूहातून उमेदवारी द्यायची आणि त्यांना जिंकूनही आणायचं. दुसरा, बीजेपीने जे मुस्लिमांचं आयसोलेशनचं राजकारण सुरुवात केलंय त्याला थांबवण्यासाठी या लोकसभेमध्ये मुस्लिम उमेदवार सुद्धा आपण उतरायचा आणि त्यांनाही उमेदवारी द्यायची. महाराष्ट्रामध्ये उपेक्षितांची, वंचितांची आणि गरीब मराठा, मुस्लिम आणि इतर यांची ही नवीन वाटचाल आम्ही त्या ठिकाणी मानतोय.